जग बदल घालुनी घाव, सांगून गेले मला भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात रुतुनी बसला का ऐरावत? अंग झाडुनी निघ बाहेरी, घे बिनीवरती घाव, सांगून गेले मला भीमराव. प्रभावी लेखणीतून व अनमोल वाणीतून वंचितांच्या व्यथा मांडणारे लोकशाहीर, लेखक, समाजसुधारक म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून श्रमिकांच्या तळहातावर तरली आहे, असे अण्णाभाऊ साठे ठामपणे सांगत. अण्णाभाऊ साठेंचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई हे होते. अण्णाभाऊ साठे यांच्या पहिल्या पत्नीचे नाव कोंडाबाई होते आणि तिच्या निधनानंतर त्यांनी जयवंताबाई हिच्याशी विवाह केला. अण्णाभाऊ जेव्हा त्यांच्या वडिलांसोबत लहान असताना मुंबईला गेले, तेव्हा तिथे त्यांना गिरणीत झाडू मारणे, कोळसे वेचणे असे मिळेल ते काम करावे लागले. अण्णाभाऊंचे शिक्षण जेमतेम चौथीपर्यंत झालेले तरीही त्यांनी निर्माण केलेल्या प्रत्येक साहित्य प्रकारातून सामाजिक जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी लिहिलेल्या लावण्यांमध्ये माझी मैना गावावर राहिली आणि मुंबईची लावणी या अविस्मरणीय आहेत. फकीरा ही त्यांची विशेष गाजलेली कादंबरी आहे, ज्यात त्यांनी मांग समाजाचे जीवनचित्रण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर त्यांनी शिवाजी महाराज यांच्या जीवनावर चरित्रलेखन देखील केले, ज्याचे पुढे जाऊन त्यांनी रशियन भाषेमध्ये देखील रूपांतरण केले. त्यांनी शिवाजी महाराज यांच्यावर अनेक पोवाडे रचले म्हणून त्यांना शिवशाहीर असे देखील म्हटले जाते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत त्यांनी स्वतःला झोकून दिले होते. त्यांच्या शाहिरीत लावणी, पोवाडे, गीते, लोकनाट्य आदींचा समावेश होता. महाराष्ट्राची परंपरा या नावाने त्यांनी या चळवळीसाठी पोवाडा लिहिला. त्याचप्रमाणे मुंबई कुणाची या लोकनाट्याचे महाराष्ट्रभर प्रयोग केले. अण्णाभाऊंनी पारंपरिक तमाशाला आधुनिक लोकनाट्याचे स्वरूप दिले. 1944मध्ये लाल बावटा या कलापथकाची स्थापना करून अण्णाभाऊंनी कामगार चळवळीवर आधारित अनेक गाणी लिहून ती गायली. अण्णाभाऊ साठे यांचे जीवन जरी दुःख, उपेक्षा, अपमान यांनी व्यापलेले असले तरी त्याचे प्रतिबिंब त्यांनी आपल्या साहित्यावर कधीच पडू दिले नाही.
त्यांनी रचलेल्या सर्व लावणी, पोवाडे यांच्यामार्फत कष्टकरी जनतेच्या जीवनात सुधारणा घडवून त्यांना प्रेरित करण्याचा प्रयत्न केला. म्हणून जगाने त्यांना लोकशाहीर ही उपाधी दिली. अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्रातील एक शाहीर म्हणून परिचित असले तरीही कथा व कादंबरी हे साहित्य प्रकारही त्यांनी ताकदीने हाताळले. अण्णाभाऊंनी आपल्या लेखनकाळातील अल्पायुष्यात 21 कथासंग्रह व 30पेक्षा अधिक कादंबऱ्या लिहिल्या. त्यापैकी 7 कादंबऱ्यावर मराठी चित्रपटही तयार झाले. अण्णांनी आपले उभे आयुष्य चिरागनगर झोपडपट्टीत काढले. या झोपडपट्टीत अण्णाभाऊंनी एकापेक्षा एक श्रेष्ठ कलाकृती निर्माण केल्या. अण्णाभाऊ या थोर लोकशाहीर तसेच साहित्यिकाच्या अखेरीस 18 जुलै 1969 रोजी मृत्यू झाला.